वाखारी गावात अवैध दारू विक्रेत्यांची मनमानी दारूबंदी झाले असता तरीसुद्धा अवैध दारू विक्री चालू आहे. वाखारी गावात काही दिवसांपूर्वी अवैध दारू बंद करण्यात आली असून गावातील अवैध दारू विक्री करणारे जिल्हा परिषद शाळेजवळ व मंदिराजवळ दुकाने ठेवून मनमानी करून दारू विक्री करत आहे. मागील काही महिन्यांत दारूमुळे गावातील 11-12 तरुणांचा मृत्यू झाला असून या दारू विक्रीला ग्रामपंचायत यांनी पण आळा घालू शकली नाही. सदर दुकाने हे जिल्हा परिषद शाळेच्या व गावातील मंदिराशेजारी आहेत. लहान पिढी काय आदर्श घेईन, त्यांना सुद्धा तेच वळण लागू शकते. त्यामुळे पाल्यांवर पण ह्याचा दुष्परिणाम होत आहे. तरी प्रशासनाने वेळीच लक्ष घालून उपाययोजना कराव्यात. हे दुकाने शाळा व मंदिर परिसरातून हटवावेत, ही मागणी गावकरी करीत आहेत. दादाजी गुंजाळ व राकेश ठाकरे, रवी चव्हाण, नंदू निकम, नितीन ठाकरे, दादा बच्चाव.